नमस्कार आणि दप्तरमुक्त आणि आनंददायी शनिवारमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आम्ही वर वर फुगा हा आनंददायी.
आज दप्तरमुक्त आणि आनंददायी शनिवार अंतर्गत आपण इयत्ता पाचवीचा वर्ग वर वर फुगा हा खेळ खेळणार आहोत. वर वर फुगा या खेळामध्ये अगोदर तुमचे गट केले जातील आणि ते गट केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक गटाला असा हात धरून उभं राहायचं. चार गट करणार आहोत आणि तुमच्या गटामध्ये फुगा जो येईल हाताने किंवा डोक्याने तुम्हाला तो फुगा जो सोडला जाईल तुमच्या गटासमोर त्याला हलवून तुम्हाला तो गोल करायचा आहे. ज्या गटाचा फुगा खाली पडेल किंवा फुटेल तो गट आपला बाद होणार. अशा प्रकारे आपला खेळ चालणार आहे.
स्वर्गात आकाश गंगा, हे गंगेला सोनेरी घाट.
फुगा आल्यानंतर करा, करा.
स्वर्गात आकाश गंगा, हे गंगेला सोनेरी घाट. घाटाला पायऱ्या शंभर, घाटाला पायऱ्या शंभर. झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. तरुला फांद्या शंभर, तरुला फांद्या शंभर. झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. तरुच्या फांदीवर फुले फुलती नक्षत्रांची. तरुच्या फांदीवर फुले फुलती नक्षत्रांची. फुलाला पाकळ्या शंभर, फुलाला पाकळ्या शंभर. झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार. सुटलं वार जोरात, फुले विखुरली पाण्यात. आहा सुटलं वार जोरात, फुले विखुरली पाण्यात. तरंग उठले शंभर, तरंग उठले शंभर. झाला आनंद आणि बहार, झाला आनंद आणि बहार.
गंगेला आला पूर, अहो पुराचं पाणी चढलं. गंगेला आला पूर, अहो पुराचं पाणी चढलं.
वर वर फुगा या खेळाचा विजेता गट आहे प्राणी गट आणि या प्राणी गटाचं आम्ही हे फूल देऊन कौतुक करतो.
हा खेळ खेळताना आम्हाला खूप मज्जा आली आणि हा खेळ खेळताना आम्हाला खूप आनंद झाला. हा खेळ खेळताना आम्ही त्या फुग्याकडे खूप लक्ष देत होतो आणि तो फुगा वर वर उडवत होतो.
या खेळ खेळताना आम्हाला लक्षपूर्वक खेळायचा होता म्हणून आम आमचा गट जिंकला.
या खेळामध्ये आम्हाला खूप मजा वाटली आणि हा बलून आम्हाला वरवर वरवर खेळायचा होता. हे हा खेळ खेळताना आम्हाला खूप आनंद वाटला.
आजच्या आपल्या वर वर फुगा या खेळामध्ये प्राणी गट विजेता झालेला आहे. त्यांचं आपण झकास क्लॅप देऊन कौतुक करूया.
सुंदर बढिया, झकास.